अंभई येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली असून शिवजयंती निमित्त ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान केलेल्या तरुणांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. मिरवणुकीची सुरुवात बालाजी मंदिर अंभई येथून करण्यात आली. यावेळी सजवलेल्या घोड्याच्या रथातून छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. मिरवणुकीमध्ये मा जिजाऊ आणि मावळ्यांची वेशभूषा धारण केलेले विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. मिरवणुकीतील लेझिम पथक हे सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. गावातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. अपेक्स इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे विद्यार्थ्यांनी पोवाडे, भाषणे, महाराष्ट्र गीते तसेच लेझिम खेळत कार्यक्रम सादर केले. या विद्यार्थ्यांचं गावकऱ्यांनी कौतुक केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंभई येथील शिवजयंती उत्सव समिती, अपेक्स इंग्लिश स्कूल पांगरी येथील प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थी तसेच अंभई येथील युवकांनी पुढाकार घेतला. यावेळी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार निलेश शिरसकर यांच्यासह कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. Anis Beg, M C N news, Ambhai.